पुंडलिका वरदे हारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. अशा या सुंदर गजरानी आज आपल्या सगळ्यांची पहाट झाली आहे बरं का. पांडुरंगाची पहाट कशी होत असेल? पांडुरंग तर पंढरपूरचा राजा, मग त्याला उठवण्यासाठी काय बरं सगळ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले असतील? ऐकायचंय तुम्हाला? चला तर मग निशिगंधाच्या या गोड आवाजात ऐकूयात गदिमांनी रचलेलं आणि सुधीर फडकेंनी सुंदर असं आवाजात गायलेलं उठ पंढरीच्या राजा वाढ वेळ झाला, थवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला.
आ आ आ उठ पंढरीचा राजा वाढ वेळ झाला. उठ पंढरीचा राजा वाढ वेळ झाला. थवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीचा राजा, उठ पंढरीचा राजा. पूर्व दिशी उमटे भानू, घुमे वारियाचा वेणू. पूर्व दिशी उमटे भानू, घुमे वारियाचा वेणू. सूर सूर वेणूचा त्या सुगंधात न्हाला, सुगंधात न्हाला. उठ पंढरीचा राजा वाढ वेळ झाला. थवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीचा राजा. कुक्षी घेऊनिया कुंभा, उभी ठाकी चंद्रभागा. कुक्षी घेऊनिया कुंभा, उभी ठाकी चंद्रभागा. मुख प्रक्षाळावे देवा गोविंदा गोपाळा, गोविंदा गोपाळा. उठ पंढरीचा राजा वाढ वेळ झाला, थवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राजा. पुंडलिक हाका देई, उभ्या राही रखुमाबाई. पुंडलिक हाका देई, हाका देई, हाका देई, उभ्या राही रखुमाबाई. निरांजने घेऊन हाती सिद्ध आरतीला, सिद्ध आरतीला. उठ पंढरीच्या राजा, वाढ वेळ झाला, थवा वैष्णवांचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राजा, उठ पंढरीच्या राजा, उठ पंढरीच्या राजा.